राजीव गांधी चौकात भंडारा शहरातील खड्ड्यांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. भंडारा शहरातील आणि शहराकडे येणाऱ्या रस्त्यावर गेल्या अनेक महिन्यांपासून पडलेल्या खड्ड्यांसंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा, नगरपरिषद कार्यालय भंडारा, सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाला अनेकदा निवेदन देण्यात आलेले आहेत. मात्र प्रशासनाच्या उदासीनतेमुळे निवेदनावर कार्यवाही न झाल्यामुळे शहरातील आणि शहरात कामानिमित्त येणाऱ्या अनेक नागरिकांना रोजच सदर खड्ड्यांमुळे प्रचंड मनस्ताप होतो. या खड्ड्यांमुळे अनेक लहान मोठ्या अपघातातून अनेकांना जीवाशी मुकावे लागले, तर काहींना कायमचे अपंगत्व आले. त्यामुळे भंडारा शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने भंडारा शहरातील राजीव गांधी चौकात दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी दीड वाजता दरम्यान रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भंडारा जिल्हाप्रमुख संजय रेहपाडे यांनी केले. सदर आंदोलनात शहर प्रमुख आसिक चुटे, नरेंद्र पहाडे, राकेश आगरे, मनीष सोनकुसरे, तिलक सार्वे, विनोद डहारे, हर्षल टेंभुर्णे, चित्रगंधा सेलोकर, संदीप गभने, गंगाधर निंबार्ते, नितीन कडंबे, अश्विन खरोले, जयेश रामटेके, गुरुदेव साकुरे, गोपीचंद गोमासे, सूरज मालाकार, शुभम बहादुरे, अरविंद भुरे, अमित चकोले, शेखर वाघमारे, नितीन भुरे, सुनील नागपुरे, रोशन मेश्राम, प्रकाश गभने, संजय समरीत, कोमल जावडकर, इम्रान शेख, बाडू परतेती, निखिल साकुरे, दत्ता लोहकरे आणि इत्यादी शिवसैनिक तसेच पदाधिकारी उपस्थित होते. राजीव गांधी चौकात रास्ता रोको आंदोलन सुरू असताना पोलीस प्रशासनाने जिल्हाप्रमुख संजय रेहपाडे आणि इतर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात रवानगी केली आहे.